माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख मार्ग म्हणून जो या रोडला नाव देण्यात आलं आहे, मला वाटतं की कुठेतरी ह्या रोडची कुचंबना आहे साहेबाच्या नावानं. का तर की स्वर्गीय विलासराव देशमुख ज्यावेळेस आपण नाव देतो तर त्याला तेवढंच साहेबाप्रमाणे जपण्याचं काम हे इथल्या स्थानिकच्या आमदारांनी केलं पाहिजे होतं. आज आपण बघतात की देशी केंद्र विद्यालय ते निक्की बारपर्यंत जो हा जो विलासराव देशमुख मार्ग आहे त्याच्यामध्ये तुंबळ ख ख खड्डे आहेत. आज लोक विद्यार्थी पडालेत, महिला पडाल्यात. आपण जर दोन किलोमीटरचं फिरलात स्वतः आपण कोणीही ज्यांना डाऊट आहे की हे आंदोलन का बरं केलं त्यांनी स्वतः या ठिकाणी रोडला गाडी घेऊन फिरायचं आणि दाखवायचं की इथं किती खड्डे आहेत, म्हणजे रस्ता कमी आणि खड्डे जास्त आहेत. मग ह्या आमच्या म-, प्रभागातील नागरिकांच्या महिलांच्या बारा तेरा नंबर अकरा नंबर वार्ड ह्या वार्डामध्ये ज्यावेळेस नागरिक जातात, कुणाचा मुलाचा पाय मोड, कोण महिला गाडीवरून पड, कोण म्हातारा माणूस गाडीवर पड, त्यांचे पाय मोड आले, हात मोड आले, एखाद्या डोक्याला सिरियस मार लागला, एखादा जर माणूस दगावला त्याची जबाबदारी कुणाची आहे सांगा मला. महानगरपालिकाची जबाबदारी या प्रशासनाने हा खड्डे मुक्त केला पाहिजे. त्यांनी टेंडर भरून लवकर एक तर रोड करायचा नाही तर खड्डा, हा रोड बीएनसीकडे वर्ग केला, याच्यामध्ये पस्तीस कोटी तीस कोटी चाळीस कोटीचे टेंडर निघाले. अद्याप हा मार्ग का कंप्लीट होऊ शकला नाही? प्रशासनानं प्रशासनाची कारणं न देता पावसाळा संपल्यानंतर एक महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये हा रोड दुरुस्ती करायला पाहिजे होता. आज तागायत या रोडचं तुम्ही खड्ड्यावर मुरुम तरी टाकला बघितला. निवेदन दिलं गेल्या महिन्यात की आपण आठ दिवसामध्ये या रोडची डागडुजी चालू करा. प्रशासन आणखीन कारवाईमध्येच आहे. आम्ही कंत्राट भेटणार, आम्हाला गुद्दार भेटणार, आम्हाला हा भेटणार, आमचं टेंडरच भेटणार. प्रशासनाचा विश्वास हा गुद्दाराचा उडालेला आहे. याला जबाबदार कोण आहे? गुत्तेदार का प्रशासन? त्यांचे बिलं निघत नसतील तर. मग माझं म्हणणं आहे की प्रभागातील नागरिकांचे आणखीन जर पाय मोडले, कोण जर दगावला तर तो नागरिकांचा रोष हा नगरसेवकावर येत असतो. आम्ही जरी बा-, दोन हजार बावीस पासून जरी कार्यान्वित नसलो तरी माजी नगरसेवक म्हणून का होईना या प्रभागातील नागरिक आम्हालाच बोलतात व तुम्हाला लक्ष देणं होत नाही का? मुळात हा वर्ग हा रोड बीएनसीकडे येतो, महानगरपालिकेकडे अंतर याच्यामध्ये फक्त डागडुजी होऊ शकते. पण इथल्या स्थानिकच्या आमदारांनी याच्याकडे लक्ष घातलं का? आपण यांना पाहिलं का गेल्या वेळेस आमदारांना आपण आंदोलन केलं, अद्याप तरी आज बघतात आपण साक्षीदार पत्रकार बांधून आपण इथं अमित देशमुख यांचा फोटो घेऊन आंदोलन केलं की आपण ह्या रोडचं काम कधी करणार आहेत? मला सांगा, ते आंदोलन होऊन दोन ते तीन वर्ष झालं. आम्हाला सांगण्यात आलं जरा सबुरीनं घ्या, घेतलं सबुरीनं. आज तागायत या रोडचे खड्डे बुजले का? प्रशासनानं का याची दखल घेतली नाही? याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि नागरिकांचा जो रोष होता महिलांचा, कुणाच्या घरातल्या मालकाचा पाय मोडला, कुणाच्या मुलाचा पाय मोडला, कुणा महिलेचा पाय मोडला, मग हा रोष घेऊन आम्ही नगरपालिकेच्या आत-, विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, स्थानिकच्या आमदाराचं नाव घेता येत नाही, त्यांच्या विरोधात काही करायचं जमत नाही, म्हणजे आम्ही स्थानिकच्या आमदाराला सोडून देऊन हे प्रशासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. आता स्थानिकचं सरकार, राज्यामध्ये सरकार आमचं आहे, केंद्रात आमचं आहे, महा महानगर महानगरपालिकेची सत्ता काँग्रेसची, आमदार काँग्रेसचा, निधी काँग्रेस देत नाही, त्यांचा फॉलोअप आहे का यामध्ये?
तुमच्या मुख्यमंत्र्याचा धाक नाही आहे का इथल्या प्रशासनावरती?
चला नगरसेवक म्हणून आम्ही आमच्या प्रभागामध्ये सर्वे करा, आपल्याला निश्चित नगरसेवक या नात्याने कामं दिसतील. आमदारची जबाबदारी काय सांगा मला? स्थानिकचा आमदार जर इथं दखल देत नसेल मग ही जबाबदारी कोणाची आहे? प्रशासन म्हणजे इलेक्शन यायचं, वार्डात फिरायचं, काय कामं केले त्याचा आढावा द्या म्हणून आपल्याला. आपल्या जर मुख्य रस्ता करणं होत नसेल, अंतर्गत रस्त्याची काय ग्वाही देतात आपण नागरिकांना? आम्ही नगरसेवक म्हणून जीवतोड काम करायचं, प्रभागात फिरायचं आणि पुन्हा या रोडचं बी आपण बघायचं, ही जबाबदारी थोडी बी आमदाराची नाही का? जरी सत्ता आपली असली त्यांनी द-, त्यांनी काम मागून घ्यायचं नाही का? म-, मंत्रिमंडळाकडे मागणी कोण करायची, सरकारकडे मागणी कोण करायची, स्थानिकच्या आमदाराचा अधिकार नाही का? मला ह्यासाठी पाच कोटी द्या, दहा कोटी द्या, शंभर कोटी द्या म्हणायचं, ते मागणी तरी दाखवा आपण केली आहे का आपण यांनी?
मग ते जबाबदारी आम जसं नगरसेवक म्हणून आम्ही सत्तेत नसताना पण या ठिकाणी महापौर गेले अडीच वर्षाला काँग्रेसचा बसला, आम्ही सत्तेच्या बाहेर पडलो, तरी पण आज आम्ही नागरिकाच्या प्रश्नासाठी झटतो ना. आपण काय झटलो मला दाखवा या प्रश्नासाठी. आम्ही पालकमंत्र्याकडे, नगरपालिका प्रशासनाकडे मागणी करत आहेत, पण आमचं म्हणणं आहे की इथल्या स्थानिकच्या आमदाराचं काय रोल नाही का यामध्ये?